VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण दानवे साहेबांचं स्वागत करूया. करूया.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. आजच्या जनसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना नेते माननीय संजयजी राऊत साहेब, ओमदादा, सुषमाताई, कैलास पाटील, रोहिदास रोहिदास चव्हाण, उपस्थित सर्व. चांदा असेल किंवा बांदा असेल, तिथं शिवसेनेची हीच लाट आलेली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही लाट दिल्लीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. बरेच जण आले. परवाच्या दिवशी संभाजीनगरात काही लोक येऊन, भारतीय जनता पार्टीचे नेते येऊन गेले. आजच्या जनसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना नेते माननीय संजयजी राऊत साहेब, ओमदादा, सुषमाताई, कैलास पाटील, रोहिदास रोहिदास चव्हाण, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, हा जनसंवाद दौरा अख्ख्या महाराष्ट्रात चांद्यापासून तर बांद्यापर्यंत, म्हणजे चांदा असेल किंवा बांदा असेल, तिथं शिवसेनेची हीच लाट आलेली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही लाट दिल्लीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. बरेच जण आले. परवाच्या दिवशी संभाजीनगरात काही लोक येऊन, भारतीय जनता पार्टीचे नेते येऊन गेले. माननीय संजयजी राऊत साहेब, ओमदादा, सुषमाताई, कैलास पाटील, रोहिदास रोहिदास चव्हाण, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, हा जनसंवाद दौरा अख्ख्या महाराष्ट्रात चांद्यापासून तर बांद्यापर्यंत मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा चालू आहे. आणि चांदा असेल किंवा बांदा असेल, तिथं शिवसेनेची हीच लाट आलेली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही लाट दिल्लीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. बरेच जण आले परवाच्या दिवशी संभाजीनगरात काही लोक येऊन, भारतीय जनता पार्टीचे नेते येऊन गेले, गप्पा मारून गेले, परंतु आपली ही फक्त हा जनसंवाद दौरा अख्ख्या महाराष्ट्रात चांद्यापासून तर बांद्यापर्यंत मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा चालू आहे. आणि चांदा असेल किंवा बांदा असेल, तिथं शिवसेनेची हीच लाट आलेली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही लाट दिल्लीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. बरेच जण आले परवाच्या दिवशी संभाजीनगरात काही लोक येऊन, भारतीय जनता पार्टीचे नेते येऊन गेले, गप्पा मारून गेले, परंतु आपली ही फक्त तालुक्याची सभा आहे. मराठवाड्याच्या सभेला सुद्धा एवढे त्यापर्यंत मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा चालू आहे. आणि चांदा असेल किंवा बांदा असेल, तिथं शिवसेनेची हीच लाट आलेली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही लाट दिल्लीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. बरेच जण आले परवाच्या दिवशी संभाजीनगरात काही लोक येऊन, भारतीय जनता पार्टीचे नेते येऊन गेले, गप्पा मारून गेले, परंतु आपली ही फक्त तालुक्याची सभा आहे. मराठवाड्याच्या सभेला सुद्धा एवढे शिवसेनेची हीच लाट आलेली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही लाट दिल्लीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. बरेच जण आले परवाच्या दिवशी संभाजीनगरात काही लोक येऊन, भारतीय जनता पार्टीचे नेते येऊन गेले, गप्पा मारून गेले, परंतु आपली ही फक्त तालुक्याची सभा आहे. मराठवाड्याच्या सभेला सुद्धा एवढे लोक नव्हते, एवढे लोक आपल्यासाठी या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वासाठी भारतीय जनता पार्टीचे नेते येऊन गेले, गप्पा मारून गेले, परंतु आपली ही फक्त तालुक्याची सभा आहे. मराठवाड्याच्या सभेला सुद्धा एवढे लोक नव्हते, एवढे लोक आपल्यासाठी या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वासाठी उपस्थित आहेत. कारण मी महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत फिरत असताना एक लाट आपली ही फक्त तालुक्याची सभा आहे. मराठवाड्याच्या सभेला सुद्धा एवढे लोक नव्हते, एवढे लोक आपल्यासाठी या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वासाठी उपस्थित आहेत. कारण मी महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत फिरत असताना एक लाट शिवसेनेची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात आलेली आहे आणि या तालुक्याची सभा आहे.
मराठवाड्याच्या सभेला सुद्धा एवढे लोक नव्हते, एवढे लोक आपल्यासाठी या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वासाठी उपस्थित आहेत. कारण मी महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत फिरत असताना एक लाट शिवसेनेची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात आलेली आहे आणि या महाराष्ट्रात जे कोणी गद्दार लोक आहे ना, यांना भस्मसात केल्याशिवाय ही लाट लोक नव्हते, एवढे लोक आपल्यासाठी या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वासाठी उपस्थित आहेत. कारण मी महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत फिरत असताना एक लाट शिवसेनेची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात आलेली आहे आणि या महाराष्ट्रात जे कोणी गद्दार लोक आहे ना, यांना भस्मसात केल्याशिवाय ही लाट राहणार नाही सब. आपण आज या महाराष्ट्रात फिरत उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वासाठी उपस्थित आहे. कारण मी महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत फिरत असताना एक लाट शिवसेनेची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात आलेली आहे आणि या महाराष्ट्रात जे कोणी गद्दार लोक आहे ना, यांना भस्मसात केल्याशिवाय ही लाट राहणार नाही सब. आपण आज या महाराष्ट्रात फिरत असताना या महाराष्ट्रातले वेगवेगळे विषय, आज या महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत फिरत असताना एक लाट शिवसेनेची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात आलेली आहे आणि या महाराष्ट्रात जे कोणी गद्दार लोक आहे ना, यांना भस्मसात केल्याशिवाय ही लाट राहणार नाही सब. आपण आज या महाराष्ट्रात फिरत असताना या महाराष्ट्रातले वेगवेगळे विषय, आज या महाराष्ट्रात गद्दार लोकांचं सरकार काम करत आहे. फिरत असताना एक लाट शिवसेनेची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात आलेली आहे आणि या महाराष्ट्रात जे कोणी गद्दार लोक आहे ना, यांना भस्मसात केल्याशिवाय ही लाट राहणार नाही सब. आपण आज या महाराष्ट्रात फिरत असताना या महाराष्ट्रातले वेगवेगळे विषय, आज या महाराष्ट्रात गद्दार लोकांचं सरकार काम करत आहे. या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे कृपा केली, महाराष्ट्राला एवढे कोटी रुपये दिल्याची शिवसेनेची आणि उद्धवजी ठाकरे साहेबांची या महाराष्ट्रात आलेली आहे आणि या महाराष्ट्रात जे कोणी गद्दार लोक आहे ना, यांना भस्मसात केल्याशिवाय ही लाट राहणार नाही सब. आपण आज या महाराष्ट्रात फिरत असताना या महाराष्ट्रातले वेगवेगळे विषय, आज या महाराष्ट्रात गद्दार लोकांचं सरकार काम करत आहे. या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे कृपा केली, महाराष्ट्राला एवढे कोटी रुपये दिल्याची घोषणा परवाच्या सभेत होती, परंतु या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मागच्या 1.5-2 वर्षाच्या काळात काय मिळालं हा प्रश्न. आणि असताना अनेक घोषणा केल्या, अनेक विषय केले आणि यांनी सांगितलं की जे मातीचे रस्ते ना, याचा जनक मी आहे म्हणे. पण मला चांगलं आठवतं की पानंद रस्त्याची योजना जी मातोश्री पानंद रस्त्याची योजना नावाने आपण केली आणि त्याला मान्यता मुख्यमंत्री आपण असताना रोजगार हमीच्या मार्फत दिलेली, ही मला चांगल्या पद्धतीने आठवते. आणि मग कोणाचंही पोरग झालं तर ते आपलंच झालं म्हणायचं.
याला काय अर्थ आहे का? त्याला दम लागतो आणि तो दम उद्धवजी ठाकरे साहेबांनी पानंद रस्त्याच्या माध्यमातून दाखवलेला आहे. आता प्रशासकीय मान्यता तर बऱ्याच मिळाल्या, परंतु एकही अशा पद्धतीनं रस्ता या ठिकाणी होत नाही. या तालुक्यात जे कोणी नेतृत्व सध्या करतात फार जवळचे असं म्हणतात, पण औसा विधानसभा मतदारसंघ अजूनही विकासाच्या दृष्टीने पाहायला गेलं तर अतिशय मागे राहिलेला आहे. या भागामध्ये अजून रुग्णालयाचा प्रश्न आहे, या भागामध्ये रस्त्याचा प्रश्न आहे, या भागामध्ये उड्डाण पुलाचा प्रश्न आहे, या भागामध्ये फक्त गुत्तेदार मोठ्या प्रमाणावर होतात, या भागामध्ये टेंभी प्रकल्प रेंगाळलेला आहे, शेतकऱ्याच्या जमिनी तर घेतल्या पण तो शेतकऱ्याला भिकेले लावलेला आहे आणि हा टेंभी प्रकल्प सुद्धा झाला पाहिजे. ज्यावेळेस या महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांचं सरकार येईल त्यावेळेस हा टेंभी प्रकल्प सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. आज या सगळ्या ठिकाणी सोयाबीन उत्पादक हा भाग मोठ्या प्रमाणावर आहे. आपलं सरकार असताना सोयाबीन संशोधन केंद्र इथं व्हावं म्हणून आपले संतोष सोमवंशी त्यावेळेचे जिल्हा प्रमुख यांनी मागणी केली होती, आपण तशी मान्यता सुद्धा दिली होती. आज हा सोयाबीन संशोधनाचा प्रकल्प परळीला नेण्याचा प्रयत्न होतोय. खऱ्या अर्थानं सोयाबीन आपल्याकडे जास्त पिकत असताना याचं संशोधन तिकडे होतोय, पण या सोयाबीनची स्थिती काय, या प्रकारे कापसाची स्थिती काय, ही जर स्थिती बघितली तर आज या सोयाबीनात सुद्धा जर बघायला गेलं तर निर्यात शुल्क आणि आयात शुल्कामध्ये कमालीच्या पद्धतीनं बेफामपणा हे सरकार करत आहे. या सरकार मोदी सरकार आल्यानंतर शेतकऱ्याचा भला होईल म्हटलं जात होतं, परंतु आज 4 पाट आपल्या पद्धतीनं आयात वाढलेली आहे, निर्यातीवर बंदी आहे, कांद्याच्या निर्यातीवर बंदी आहे, कापसाची निर्यात झाली पाहिजे तर कापूस आयात केला जातो आणि शेतकऱ्याचं धोरण ज्या पद्धतीनं धरसोड धोरण ठेवलं जातंय. आज कापसाचा भाव काय, काय कापसाचा भाव, कापसाचा भाव काय, 5-5.5 हजार कापसाचा भाव आहे. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, 10,000 11,000 रुपये पण कापसाचा भाव गेला होता. पंतप्रधान सन्मान योजनेच्या माध्यमातून 6,000 रुपये देण्याची सरकार घोषणा करतं, 6,000 रुपये देतो, पण आपल्याला हे लक्षात येत नाही की 6,000 रुपये आपल्या खिशातून कधी काढले जातात. जो कापूस 11,000 12,000 रुपयाला होतो आज तो 5,000 5,500 चाललेला आहे आणि एका क्विंटल मध्येच आपल्या खिशातून 6,000 6,500 रुपये काढून घेतले जातात. आणि म्हणजे शेतकरी विरोधी सरकार या महाराष्ट्रात आहे, शेतकरी विरोधी सरकार या देशात आहे, गुंडाराज निर्माण करणारं सरकार या राज्यात आहे. दिवसा ढवळ्या पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या मारल्या जातात आणि असं राज्य येणाऱ्या काळात निश्चित परिवर्तन होणार आहे आणि हे परिवर्तन उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. आणि धाराशिव हा मतदारसंघ औसा या धाराशिवमध्ये येत असताना ओमराजे सारखा एक तरुण तरफदार आपला खासदार आहे, एक सर्वसामान्य माणसाच्या हाकेला ओ देणार आहे, दिवस असो रात्र असो त्याच्या मदतीसाठी धावणार आहे ओमराजे सारखा खासदार आहे. आणि म्हणून येणार का दिल्ली असो की मुंबई असो, ही शिवसेनेचीच राहणार, उद्धव साहेबांचीच राहणार आणि राहत असताना औसा सुद्धा मागे राहू नये अशा प्रकारचा संकल्प आपण करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दानवे साहेब. आता आपण ओमदादांचा उल्लेख केला. मी आदरणीय उद्धव साहेबांना आणि राऊत साहेबांना सांगू इच्छितो की आमच्या ओमदादांना रात्री 12, 1, 2, 2:30, 3, 4 वाजताही फोन येतात आणि ते फोन उचलतात म्हणून इतर खासदार त्यांच्यावर नाराज असतात की तुम्ही फोन उचलता, तुम्ही काम करता, त्रास आम्हाला होतो, लोक आमच्याकडून अशा अपेक्षा करतात. एकदा ओमदादांसाठी जोरदार टाळ्या. आणखी एक साहेब सांगतो, औसा हा तुमचा आपल्या शिवसेनेचा गड, पण युती धर्म पाळताना तुम्ही हा गड देण्याचं औदार्य दाखवलं. मी यानंतर त्या व्यक्तीला इथं आमंत्रित करतो ज्यांना कुठल्याही नावाची कुठल्याही ओळखीची गरज नाही, फक्त एवढंच म्हणतो, आदरणीय संजय राऊत साहेब.
शिवसेनेचे आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, तुमच्या सगळ्यांचे लाडके खासदार ओमराजे निंबाळकर, व्यास सुषमाताई अंधारे, व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे महाविकास आघाडीचे नेते आणि या तप्त उन्हात जमलेले सगळे औशातले शिवसैनिक बंधूंनो, ही अक्षरशः वरती सूर्य आग ओकतोय आणि इकडे तुम्ही असे तापलेले आहात. ही आग अशीच कायम ठेवा. ठेवणार ना? आपण सगळे. पण शिवसेना कोणाची? मग त्या गद्दारांचं काय करणार? शिवसेना फक्त बाळासाहेब ठाकरेंची आणि शिवसेना माननीय उद्धव ठाकरे साहेबांची. या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या वर्ष दीड वर्षात झालेलं आहे, हे आपल्या मराठी माणसाच्या पाठीत खंजीर खुपसणारं राजकारण आहे. आपल्याला याचा बदला घ्यायचा आहे.
आज उद्धवजी लातूरला आले, औशाला पोचले, पुढे जातील, पण गेल्या अनेक महिन्यापासून महाराष्ट्रात फिरतायत, गावागावात जातायत आणि लोक अक्षरशः रस्त्यावर येऊन त्यांचं स्वागत करतायत, जय जयकार करतायत आणि लोक वाट पाहतायत की ज्याने शिवसेनेचे तुकडे करण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत त्या गद्दारांना कसं गाडता येईल, लोक फक्त त्या दिवसाची वाट पाहतायत. काय आहे भारतीय जनता पक्ष? कोण फडणवीस? चोरांचे सरदार? चोरांचे सरदार आहेत की नाहीत? या चोरांच्या सरदाराला आपल्याला आता तुरुंगात पाठवायचं आहे. हा इकडला आमदार पीए होता त्यांचा म्हणतात, हा अभिमन्यू हा सुद्धा त्या चोरातला सरदारापैकी एक मेंबर आहे. का काय केलं त्यांनी? मगाशी मी ऐकलं की एवढे प्रश्न या भागामध्ये आहेत, एवढ्या मोठ्या मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्र्याचा आपण पीए, आपण औशासाठी लातूरसाठी काय केलं त्याचा हिशोब द्या. काही केलेलं नाहीये. आणि आपल्याला जसं मगाशी अंबादास दानवे यांनी सांगितलं की उद्याची लोकसभा आपल्याला जिंकायची आहे, पुन्हा प्रचंड बहुमतानं जिंकूच, त्याचबरोबर औसा विधानसभेवर सुद्धा शिवसेनेचा भगवा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. हे मोदी बिदी सगळं झूट आहे, लक्षात घ्या. ही मोदी गॅरंटी वगैरे सगळं झूट आहे. मोदी म्हणजे विश्वासघाताचं दुसरं नाव. गॅरंटी बिरंटी काही नाही, विश्वास नाही. ही गॅरंटी आपल्याला आता खतम करून टाकायची आहे. आता या महाराष्ट्रामध्ये एकच गॅरंटी आहे, उद्धव ठाकरे आणि शिवसेना, यापेक्षा वेगळी गॅरंटी नाही. आपल्याला विश्वास ठेवायचा आहे तो फक्त उद्धव ठाकरे साहेबांवर आणि त्यांनी दिलेल्या गॅरंटीवर की हा महाराष्ट्र आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे, हा मराठवाडा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे, या शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, या कष्टकऱ्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे. हीच उद्धव ठाकरे साहेबांची गॅरंटी आहे, ही शिवसेनेची गॅरंटी आहे. आणि मला खात्री आहे आपण ज्या उत्साहाने इथे थांबलेला आहात, बसलेले आहात आणि उद्धव ठाकरे यांचा जय जयकार करत आहात. आपल्याला माननीय बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद लाभल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळे त्यांचे शिवसैनिक आहोत. एवढीच हीच निष्ठा आपण कायम ठेवा, हीच निष्ठा कायम ठेवा आणि आपण पहा या महाराष्ट्रामध्ये काय चमत्कार होतोय तो. आणि इतकंच मी आपल्याला सांगतो आणि आपल्याला सगळ्यांना उद्धवजींचं भाषण ऐकायचंय, ते ऐका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राऊत साहेब. या ठिकाणी आपला पक्ष सोडून गेलेली काही मंडळी पुन्हा पक्षात वापस येऊ इच्छित आहेत. हा, आणि त्यानंतर घ्यायचं. चला, आपले महाराष्ट्राचे खरे खोरे पालक आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे.
अजून तिकडे, अजून तिकडे, बस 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 बस.
थोडं सरळ कर. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी आज येताना पेपरमध्ये वाचलं, नाही नको, अरे घेऊन जा, की कोणीतरी गद्दारांपैकी एकाने माझ्यावर टीका केली की मी जो का आज फिरतोय कुटुंब संवादासाठी, त्यांनी असं म्हटलं की हे आता मुख्यमंत्री नाही आहेत पण मुख्यमंत्री असल्यासारखेच फिरतायत. पण माझ्या लक्षात आलं मी मुख्यमंत्री नाहीये, कारण मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला रिकामे सभा खुर्च्या असतात, माझे मंडप असतील, मैदान गच्च भरलेली असतात, त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री नाही हे मला माहिती आहे. एक दोन दिवसापूर्वी मी मावळमध्ये होतो, रायगड, आणि संध्याकाळची सभा होती उरणची, अक्षरशः थंडी वाजत होती आणि त्याच्यानंतर आज इथे आलो तर घामाच्या धारा फुटतायत. सांगण्याचा मुद्दा तुम्ही म्हणाल हे आम्हाला काय सांगताय कौतुक, तर थंडीमध्ये सुद्धा गच्च गर्दी, मैदान गच्च भरलेलं आणि आज या लाई लाई करणाऱ्या गरमीमध्ये सुद्धा तुम्ही तसेच बसलेला आहात.
म्हणजे थोडक्यात काय की संपूर्ण महाराष्ट्र आता चवताळलेला आहे, वाट बघतोय निवडणुका कधी येत आहेत. आज मी या 2 दिवसाच्या माझ्या कुटुंब संवादाची सुरुवात करताना पहिल्या प्रथम ओमराजे आणि कैलास, साहजिकच आहे तुम्ही सगळे आहातच, यांचं कौतुक करतो, कारण यांना सुद्धा लालूच दाखवली नसेल असं नाही. कैलासला तर नेलाच होता उचलून, पण पहिल्यांदा मला ज्यांनी कोणी सांगितलं की हा सगळा असा कट होतोय आणि आम्हाला जवळपास पळून नेत आहेत, ते कैलासने सांगितलं आणि एकटा तिकडनं गाडीतनं उतरून हा परत आला. याला म्हणतात शिवसेनेचा वाघ. असंच मी आता ही लहान माझ्या समोर ही लहान मुलं आहेत म्हणून मी त्यांना हक्काने अरे तुरे म्हणतोय. ओमराजे तुम्हाला पण आणि कैलास तुला पण. आणि आमदार आहेत, खासदार आहेत, मोठी माणसं आहेत बाबा. आणि हल्ली आमदार खासदाराबद्दल काही बोलायची माझी तरी हिंमत नाही, पण तसं नाही. हे मी आमदार खासदार नाही समजत, हे माझी हक्काची माणसं आहेत. आणि संपूर्ण राज्यामध्ये आता ते भाजपच्या लक्षात आलंय.